नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं गर्भावस्थेतील योग्य आहाराचं महत्त्व. पण या काळात काही सामान्य त्रासही होतात, जसे की मळमळ, अपचन, बद्धकोष्ठता, सूज आणि काही विचित्र इच्छा, ज्याला म्हणतात क्रेविंग्स. चला तर मग आज जाणून घेऊया त्यावरचे सोपे आहारातले उपाय. सर्वप्रथम मळमळ किंवा उलट्या किंवा ज्याला म्हणतात Morning sickness. हा त्रास कमी करण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर पोट रिकामं ठेवू नका. उठताच कोरडी बिस्किटं किंवा थोडा ब्रेड खा. आल्याचा चहा, लिंबू सरबत किंवा थंड फळांचा रस यामध्ये उपयोगी ठरतो. थोडं थोडं वारंवार खा, एकदम जास्त खाऊ नका. आता दुसरं म्हणजे अपचन आणि आम्लपित्त. बाळाचं वाढतं वजन पोटावर दाब आणतं, अन्न वर येतं आणि आम्लपित्त वाढतं. हा त्रास होत असेल तर तळकट आणि तिखट पदार्थ टाळा. जेवल्यानंतर लगेच झोपू नका, थोडं चाला. थंड ताक, बडीशेप किंवा केशरयुक्त दूध यात उपयुक्त ठरतं. आता तिसरं म्हणजे बद्धकोष्ठता. हा खूप सामान्य त्रास आहे. हे कमी करण्यासाठी फायबरयुक्त पदार्थ खा, जसं की धान्य, हिरव्या पालेभाज्या, सलाड आणि फळं. दररोज 8 ते 10 ग्लास पाणी प्या. हलका व्यायाम करा. चालण्याचा व्यायाम यामध्ये फार उपयुक्त आहे. आता चौथं म्हणजे सूज किंवा पायात गोळे येणं. ही तक्रार शेवटच्या महिन्यांमध्ये जास्त होते. हा त्रास कमी करण्यासाठी जेवणात मीठ आणि लोणची कमी वापरा. पॅकेट स्नॅक्स टाळा. पाय वर करून थोडा आराम करा. पोटॅशियमयुक्त पदार्थ जसं केळी, पालक, नारळ पाणी यामध्ये उपयुक्त ठरतं. तर पाचवं म्हणजे भूक कमी होणं किंवा क्रेविंग्स होणं. गर्भवतीला कधी कधी गोडाची, कधी आंबट खाण्याची, तर कधी चमचमीत खाण्याची इच्छा होते. अशा वेळी योग्य पर्याय निवडा. गोडासाठी खजूर किंवा फळं घ्या. आंबट खाण्याची इच्छा झाली तर लिंबू किंवा थोडं दही घ्या. जंक फूड टाळा. अति तिखट पण खाऊ नका. गर्भावस्थेतील हे त्रास सामान्य असले तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका. थोडं नियोजन, संतुलित आहार आणि डॉक्टरांचा सल्ला यांनी संपूर्ण प्रवास सुखकर होतो. लक्षात ठेवा, आईचं आरोग्य म्हणजेच बाळाचं आरोग्य. म्हणून आनंदाने खा, हसत रहा आणि या सुंदर काळाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.